मित्रांनो, आज 7 जानेवारी लोहा बैल बाजारच्या भाग 2ला सुरुवात करत आहे, बघून घ्या. दादा, कशात दाताला?
दोन दोन.
दोन दोन दात आहात मित्रांनो. कामाला कोणा कोणा लावले?
कोळपेला.
बघून घ्या, जांभळा बांडा आणि पलीकडा मनेरी कलरचा आहे. दोन दोन दात आहात. नांगराला, वखराला, बैलगाडीला कशाला लावून घ्या. मारा बशा, घोऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
चक आमच्या.
बरं, कोणतं गाव?
बरबडा पाटोदा.
बरबडचे होता.
पाटोदा, पाटोदा.
बरं, पाटो द्यायचे ते एक जोड होईल तुमचा एक होय का?
हा, हे एक, ते एक, ते एक, तीन होता.
तर हे बी होय काय?
हा, हे.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9763.
9763.
27.
27.
4202.
4202. ते जोडी तुमचीच होय?
हा, आमचीच आहे.
ह्या नंबरवर जिकायची.
हा, याच नंबर.
उठवा दादा त्याला. बघून घ्या मित्रांनो, हे पिवळ्या कलरमध्ये हात आहे.
हे चार चार.
दाताला चार चार. याची काय किंमत सांगितली?
95.
95,000. बघा, खाली 95,000 लाखाच्या मधली किंमत सांगायला ते. हे पिवळ्या आणि ते तांबड्या कलरमध्ये आहेत मित्रांनो. दाताला चार चार, कामाला चाललेले आहेत.
हा, चालेल.
याचे शिंग कधी काढले?
काढून 15-20 दिवसाला.
तुमचा मोबाईल नंबर कंटिन्यू करतो.
हो.
बघून घ्या मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क करू शकता. मित्रांनो, लोहा बैल बाजारमधले जांभळा बांडा कलरमध्ये अवदात गोरा आहे. बघून घ्या, पाया गेला उट्याला एकदम चांगला असलेला आहे. बसवंडी फेसवंडीला बघून घ्या, भाशिंगाला. मामा, किती 65 म्हणले काय? 65,000 रुपये किंमत सांगायला. कोणाच नावानं सांगा तुमचं दावण?
दावण भगवान नारायण पोले.
भगवान पोले यांच्या दावणीचा हा आदत गोरा आहे. अंडी कुठला आहे, कुठला आहे?
कुठले अंडी?
अरे, चिमटीला आहे म्हणून म्हणालेत. आज घ्या फिरून, बघून घ्या मित्रांनो. बघून घ्या मित्रांनो, पाया गेला कसा आहे. काय किंमत सांगितली दादा?
65,000.
बरं, काही कमी जास्त होतील की एकाच जास्त आले जरा?
हो हो, कमी जास्त होतील ना व्यवहारात झाल्यावर.
हा, बर बर बर. दुसरं कोणत्या ते बांडे आहेत ते ह्याच्या अलग आहे हो, नंबर घ्यावा लागतो त्याचा त्याला. दुसरं कोणतं तुझे? हे काही त्यांच्याकडे तीन आहेत गोरे. मामा, या वानेरी सांगा.
वानेरेचे 1.5.
हा, 1,05,000 सांगायले. दाताला कशा ते?
दाताला आदत.
अवदत हात पहा मित्रांनो, 1,05,000 रुपये किंमत सांगायले. तर पाया गेला एकदम चांगले आहेत. किती किती वर्षाचे असतील?
हे अडीच अडीच वर्षाचे.
चिमटीले आहेत काय? बघून घ्या, चिमटीलेले हात एकदम जबरदस्त हात, सारख्या उंचीमध्ये. पाठीमागून बघून घ्या मित्रांनो.
समान उंचीमध्ये. मोबाईल नंबर सांगा दादा.
8999.
8999.
49.
49.
8567.
8567. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. मामा, कुठली आहे जोडी?
हे वडरवाडी.
वडरवाडी कुठे येते?
माळेगाव.
माळेगाव पसल्या वडरवाडीच्या हात. पहा मित्रांनो, एक तांबडा चंद्र आहे आणि एक तांबडा आहे, समान उंचीला सारखे असले. दादा, काय किंमत ठेवली याची?
हे 1.25.
1,25,000 रुपये सांगाले. बघून घ्या मित्रांनो, वडरवाडीच्या हातात जरा समोर. कामाला कोण्या कोण्या लावलेत?
कामाला वखराला, नांगराला.
हा.
कोळप्याला.
कोळप्याला, कोण्याही कामाला लावलेली खात्री आहे. बरं बरं घरा हात आपले तुमच्याकडे. बरं, दाताला कशा?
आदत.
अवदात मध्ये आहात. पहा मित्रांनो, तांबडा चंद्र आणि तांबडा, एकदम पुट्ट्या बिट्ट्याला मजबूत असलेले गोरे, समान उंचीचे आहेत. 1,40,000 म्हणल्या काय? 1,25,000, 1.25 लाख रुपये सांगायले मित्रांनो. मापक किंमत सांगायला, मग जमून देता म्हणा की. हा.
जवळ सांगून जमून.
बर बर जवळ सांगायले, जमून द्यायचे म्हणाले. अलीकडे हा तुमचा मोबाईल नंबर सांगा. 954556 84 चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
8477. 77.
हा, ठीक आहे. काळ्या पांढ्या कलरमध्ये कपाळाला चंद्री असलेल्या लोहा बाजारामध्ये. दादा, दाताला कशात?
हा.
दाताला?
आदत आहे हे, आता दात पाडले.
एक दात पाडे, एक आदत आहे. थोडं उंचीला लहान मोठे आहेत काय? बर बर काय किंमत सांगितली?
याचे 1,10,000.
1,10,000. कामाला कोण्या कोण्या धरलेत?
सर्वच कामाला, आवताला, पेरणीला, पाळीला.
कशाला लागले? कोण्या गावचे आहेत?
राळगा, माळेगाव जवळ.
राळगा, माळेगाव जवळ. किमतीत कमी होतील की?
होतील की.
हा, मोबाईल नंबर सांगा.
9545.
9545.
13.
13.
7949.
79.
49.
बर बर ठीक आहे. नो, आज लोहा बैल बाजारमध्ये टॉप क्वालिटीचा जबरदस्त पुट्ट्या गिट्ट्यात उंचीला आणि समान उंचीला लागलेला जोड आहे. दादा, कुठली बाई जोडी?
ये मुखेड जांभळी.
मुखेड जांभळीचे, रंगा भाशिंगाला सारखे असलेले. काय किंमत ठेवली? किंमत काय ठेवली याची? 2,51,000 रुपये किंमत सांगवली. पाहून घ्या मित्रांनो, पाया गेला कशा आहात जनावर. हे सडका सोडून जोडीन धरायला. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून पुट्ट्या गिट्ट्याला 5-5.5 फूट हाईट छात. जरा जरा लहान मोठा आहे काय? 4 फूट फरक आहे मित्रांनो, 20-19. बघून घ्या, आजच्या बाजारचं विशेष आकर्षण जमले हे जोडी. पाया गेला, उंचीला बघून घ्या, समान असली जोड आहे.
हा, मोबाईल नंबर सांग दादा. 9730119854. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, देसाल जमून. कोणतं गाव म्हणल्या? मुखेड तालुक्यातल्या जांभळी. तसंच उभं राहू द्या. दादा, काय सांगितली किंमत?
सांगायला 1.40.
हा, 1,40,000 रुपये सांगायले. पिवळ्या कलर मध्ये आहेत. मामा मागायल्या, कसं मागितल्या?
ते मागितले 1,20,000ला.
1,20,000ला मागितले. बघून घ्या, पाया गियात कसे हात, रंगा भाशिंगाला सारखे हात, एक कपाळाला मोर आहे मित्रांनो, बघून घ्या. टॉप क्वालिटीचा जोड आहे. दादा, दादाला कसे हात आहे? सहा सहा दातात. कामाला फुल गॅरंटी. मारा बशा गुऱ्या बारा बट्टा सगळंच. हा, बर, बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या तांबड्या कलरमध्ये समान उंचीच्या, 4.5 4.75 फूट उंचीचे, सहा सहा दातामध्ये. हे तुमचेच होते?
हो, ते बी घ्या.
हे एक हे माहित द्या दादा, ह्याचे काय सांगितले?
याचे 1.75.
1,75,000, 1.75 लाख रुपये किंमत सांगाले. जरा सोडून तसं जोडीनं उभं करा गेला. पिवळ्या कलरमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. पाठी मागून दाखवतो मित्रांनो. जोडून जाग्यावर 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 बघून घ्या. पाठी मागून जबरदस्त क्वालिटीचा जोड आहे. दाताला
दादाला चार चार.
चार चार दात हात. 1,75,000 रुपये किंमत सांगालेत. ते एक आणि एक दोन जोड्या आहेत तुमच्या. मोबाईल नंबर सांगा.
7558.
7558.
7172. 7172.
7172.
73.
73. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
यायचा यायचा हेडू घ्या.
हो, घेतलाय हो. दादा, हे दाताला कसे आहात? सहा सहा दात असलेला मोठ्या मापामध्ये वानेरी कलरमध्ये, वानेरी काळ्या भांड्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. पाया बियाला एकदम चांगले आहेत. कामाची फुल गॅरंटी दादा?
कामाची फुल गॅरंटी.
कोण्या गावची ही जोडी तुमची?
खरंच जाणार.
खरब धानोरचे व्यापारी आहेत मित्रांनो. काय आडनाव तुमचं? नाव आडनाव?
नाव राजू असले.
राजू असले यांची जो दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली?
1,60,000.
1,60,000 रुपये ठेवले. समान उंचीचे हात सांगायचे, जमून द्यायचे समजा.
जमून देऊ.
तर किती जोडे हातात? चला, बघून घ्या मित्रांनो, चारी बाजू पण जोड. दादा, या जांभळा हरण्याचं काय सांगितलं? जांभळ्याचे?
इकला हो.
1 लाख केवढ्याला?
61,000 रुपये.
61,000 रुपयाला इकलाय म्हणून मित्रांनो, बघून घ्या. यायचे हरण्याचे?
हरण्याचे 1,30,000.
1,30,000 रुपये सांगायले. दाताला?
आता नेमके आले दाते.
नेमके दाताला जुटलेले 1,30,000 रुपये किंमत सांगायले मित्रांनो, बघून घ्या.
कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. सारख्या उंचीमध्ये, सारख्या रंगा भाशिंगाला सारख्या असलेला जोड आहे.
बघून घ्या मित्रांनो, कामाच्या खात्रीने देऊन म्हणाले. पाया घ्यायला मागच्या समोरच्या बघून घ्या. हे तांबडे दाताला कशात?
हे दोन दोन दात आहेत.
त्याचे शिंग केलेत का पलीकड्याचे?
उपटून घेतलेले आहेत.
बरं बरं, दोन दात आहेत. याची काय किंमत सांगितली?
याची 1,20,000.
1,20,000 रुपये सांगाले. दाताला दोन दोन दात.
दोन दोन दात.
बरं बरं, बघून घ्या तर.
कामाला लावलेले फुल गॅरंटी.
कामाला फुल गॅरंटीचे. शे देवणी
ते नाही दात.
नाहीत का? बरं बरं, मोबाईल नंबर सांगा.
85 54 93 96 38.
हां. 54 93 96 38. 8554939638.
54 93 96. बरोबर.
राजू असले.
राजू असले.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, देऊ सर.
बर बर, ठीक आहे.